नमस्कार, साधीसुधीलेवा या चॅनलवर मी वैशू तुमचं सगळ्याचं स्वागत करते. आमच्या जळगाव जिल्ह्यातली प्रसिद्ध केळी आहे हे माहितीच आहे सगळ्याले. तर आज आहे ना आपण त्याच कच्च्या केळाची भाजी करणार आहे. कच्च्या केळाची भाजी कशी करता पाहू आपण आज.
हे बा, हे कच्चे केळं घेलाय, एक डझन एक असतील म्हणा हे. हे आता खालचे वरचे बोंड काढी घ्यायचे असे सुरीनं आणि त्या बोंडाबरोबर जे साल येतं ना लागीसन, ते जेवढं निघीन तेवढं काढी घ्यायचं असं. आणि या केळायले अशा तीन चार चिरा मारी घ्यायच्या. आणि हे केळं आता ह्या लोखंडी तव्यावर ठेवते मी भुजाले. हे अशा काढीसन सगळ्या केळायचे हे तव्यावर भुजाले ठे द्यायचे. अशा चिरा मारायच्या त्याले, तीन मारा, चार मारा. अशा चिरायकन मध्ये वाफ जाते ना, मग लवकर होता ते. हे असे सगळे ठेवले का रे की ते तीन चार जास्त होते, ते आता हिच्यावर ते ठेवणे पडले मले, तव्यावर जागा नाही राहिली. असं झाकण ठे द्यायचं ना मग वाफ मधल्यामध्ये होता ते मस्त बुजाता बी आणि वाफमध्ये बी होता. गॅस मोठा होता. आता ठेवले का रे की गॅस मध्यम करी द्यायचा, मोठ्या गॅसवर नाही भुजायचे. हे पाय, 2 मिनिटांना उघडलं होतं मी ना, असे झाले. आता परत 7-8 मिनिट व्हायत आले, पाहते मी आता परत. हे वरचे केळं बारे हिरवेच आहे, पण खालचे केळं आहे ना, खालच्या बाजूने झाले असतील आपले आता. हे वरचे केळं आहे ना, हे वरते वरते ठेल मी आता. हे जरा काढी घेते या गमलीमध्ये. आणि ह्या गमली असं काढलं ते केळं की मग खालचे केळं पाहता येतील आपल्याला कितलेक झाले आहे. तव्यावर ठेल, खालच्या बाजूनं झालेच असतील आता, ते उलटाईने पडतील आपल्याला, ते जर होईल असतील तर खालच्या बाजूनं. हा, एवढ्या वेळात होईत जातात ते. हे पहा, मस्त झालंय की. हे जर ताजे असले ना तर फटाफट मस्त एकदम 5 मिनिटात होता एका बाजूत. 10 ते 12 मिनिट लागता जर एकदम ताजे ताजे त्याच दिवशी आणि सण भुजले तर, ताजे झाडाचे तोडीसन. हे असे झाले आहे, हे असे उलटेही घेते मी आता सगळे. आणि ते वरचे केळं होते ना, ते परत वरते ठे देते, म्हणजे त्याले वाफमध्ये होत राहतात. जरी आपण ते केळावर केळं ठेल असले तरी ते वाफमध्ये होत राहतात, याच्यावर ते बी ठेवले तर. हे सगळे दोन्ही बाजूनं झाले की मग हे काढी घ्यायचे आणि ते वरचे ठेवायचे मग तव्यावर. असे फक्त ठेवा ठेव पुरतं ते, पण मग हुई जाता ते लगेच भुजाई जाता, काही जास्त वेळ नाही लागत. 15 एक मिनिट लागता भुजाले केळं, 15-20 मिनिट. हे काढेल होते गमलीत, हे परत ठी देते मी आता या केळावर. असे ठी द्यायचे आणि परत याच्यावरून झाकण आपण ना गमली ठेलो असे ते पुरं झाकण बसलं पाहिजे, म्हणजे वाफ कोंडाली पाहिजे मध्ये, असं झाकण ठेवायचं. हे मोठे एक दाणे घेतले मी ना, मोठे एक भर, आणि ह्या सात आठ, 8-10 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे केळाच्या भाजीसाठी.
पहिले हे केळं पाही घेऊ आपण ते एकदा परत. पा वरचे केळं बी जरासे रंग बदलला, काय काय झाले जरासे म्हणजे बुजाई राहिले ते बी, वर ते बी ठेलाय तरी बी, पण तरी बी हे वरचे काढी घेते आता. मग खालचे हे तव्यावरचे सगळ्या बाजूनं चांगले भुजायला आहे. आता आपण हे केळं काढीच घेऊ दुसऱ्या ताटात. हे चिटकलं थोडंसं तव्यावाले फोतर. खालचे आपले पुरे भुजीसन व्हायला आहे आता मस्त पटकन सोलात आहे असे भुजाले की केळं आपण चिरा मारेल असतात त्याले. आणि आता हे जे वरचे ठेल होते ना ते आता हे तव्यावर ठेवते मी. हे बी आता 5 एक मिनिटात होई जाते, कारण ते अर्धवट बुजाई जायला आहे. हे हिरवट हिरवट राहायला आहे, ते चांगलं बुजाई जाईन आता. हे ठी देते आणि याच्यावरून परत मग ते गमली झाकण ठी द्यायची, आपण ठेल होती पहिले गमली ते. असे मस्त रचून ठेवायचे. हे माई गेले सगळे आता. हे गमली ठेवली झाकण. आता काय करायचं, हे बाई 5च मिनिटात झाले, 5-6 मिनिट झाले असेल, जास्तीत जास्त 6 मिनिट, कारण ते पहिले अर्ध ठेवले तर नाही बा कितले मस्त चाकू मध्ये जातोय पटकन. हे पा है ना, एकदम मस्त बुजायला आणि खरपूस बुजायला आहे, कारण गॅस मध्यम होता ना, एकदम मोठा नाही होता. हे पा मस्त असे वाफयते वाफयते दिसताय. ह्या अशा गण फोडी करी घेतल्या केळाच्या ना, मिरच्या बी काटी घेतल्या. हे दाण्याचं कूट कुटलंय, खलबत्त्यात कुठे घेतलंय मी ना ते. आता आपण कढई ठेवू भाजीले फोडणी द्यायले. एवढ्या भाजीले 2.5-3 पळ्या तेल पुरे होतील. 2.5-3 पळ्या तेल टाकायचं. कढई तपली आपली आता. हे तेल टाकलं का रे की हिच्यात तुम्हाला जर पाहिजे असलं, पटत असलं तर जिरं टाकायचं. कोणी कोणी उपासाला जिरं खात नाही बी खात, कोणत्या कोणत्या भागात खाता बी. तुम्हाला जर पाहिजे असलं टाकायचं. मी टाकते आता थोडंसं, आज काही उपवास नाही इकडे. ते जिरं फुललं आता, ह्या खाटेल मिरच्या टाकू आपण. जिरं कोणाला चालतं कोणाला नाही चालत, त्याच्यानुसार तुम्हाला टाकणं आहे नाही टाकणं आहे ते तुम्ही ठरवा. तसंच भाजीत कोणी उपासाले कोथिंबीर टाकतं कोणी नाही टाकत, ते बी आपल्या आपल्या मनावर आहे. तुम्हाला जर चालत असली पटत असली तर टाका उपासाल्या भाजीले, नाही तर नका टाकू. आता हे नुसती नाश्त्याला करते मी भाजी, उपास गिपास नाही आहे काही, मग हिच्यात टाकले बी तर चालते समजा आपण नुसती नाश्त्याला केली तर, जे खात नसले उपासाले कोथिंबीर ते ना. हे मस्त कालही द्यायचं आता. जिरं मिरच्या टाकीसन फोडणी दिली आहे तेलात आणि त्याच्यात आपण या केळाच्या फोडी टाकल्या आहे. याले आता 2-3 वाफ येऊ द्यायच्या मस्त, 5-5 मिनिटाच्या, एकदम मस्त होता. अजून वाफेमध्ये झाकण ठे द्यायचं याच्यावर. अजून आता 5-7 मिनिट होऊ देऊ. आता मी 5-7 मिनिटांनी झाकण उघडलाय.
मस्त नरम चटक मऊ चटक होत आल्या आहे या फोडी आता, असा मऊ मऊ होत आहे मस्त. पर एकदा हलोय चालोय करी घेऊ आपण. हे पहा, याचे रंग बदलतोय, असा सोनेरी सोनेरी रंग होतोय. जर अशा ज्या खालच्या बुडाच्या फोडी आहे ना, त्या मस्त अशा थोडशा करपेल सारख्या, पण अशा बयल नाही असता, फक्त अशा तो करपेल सारख्या असता. असा रंग होतो मस्त सोनेरी सोनेरी आणि चव मस्त लागते अशा फोडीची गैरी. हे आता एकदा भाजी हलवली, परत झाकण ठे देऊ, परत एक वाफ येऊ देऊ आपण याले. त्याच्या पहिले हिच्यामध्ये दाण्याचं कूट आणि मीठ टाकी घेऊ. पहिले आपण एक वाफ येऊ दिली, आता दाण्याचं कूट न मीठ टाकू. दाण्याचं कूट आणि मीठ हलोय चालोय करून कालय सन आणि परत 5-5 मिनिटाच्या दोन वाफा येऊ द्यायच्या, म्हणजे झाकण ठेवायचं, परत 5 मिनिटांना हलवायचं, 5-7 मिनिटांना अशा दोन वेळा दोन दार हलवायचं, म्हणजे दोन दार वाफ काढायची त्याची. तितक्यामध्ये भाजी मस्त मऊ चटक होते. आणि ते केळाचं बुकूट टाकेल असतं ना आपण, ते केळाचं बुकूट बी मस्त म्हणजे कलसाई जातं, होई जातं त्या वाफमध्ये ते केळाचं बुकूट बी, असं कचवट नाही लागत. मग भुजेल असता म्हणा आपण ना दाणे, केळायचं म्हणते मी, पाय दाण्याचं बुकूट. हे पहा, आता 5-7 मिनिटाची एक वाफ काढली मी ना, झाकण काढलं. आता याला हलवायचं. पण अशी दिसायला जशी मऊ दिसायला लागली ते भाजी आता. आणि कोणत्या कोणत्या फोडीचा कलर बी पहा, रंग असा मस्त सोनेरी सोनेरी दिसतोय. ह्या अशा फोडी असताना गैऱ्या चवले मस्त लागता भाजीतल्या. आता परत हलवायचं, मी झाकण ठेव देते या भाजीवर. काहीच कठीण नाही, एकदम सोपी आहे भाजी. आता हे पाहे, भाजी आपली झाली तयार. गैरी सोपी आहे भाजी, करी पाहिजा आणि कशी झाली ते बी सांगजा बरं मले. गैरीच मस्त लाग.
अशी केळाची भाजी इतकी मस्त लागते, उपासाले बी चालते आणि अशी नेहमी नाश्त्या बिस्त्याले बी करू शकता आपण. अशा म्हणजे मधल्या खायच्या वेळेत बी, नाही तर मग कोणी आलं तर नाश्त्या बिस्त्याले बी करू शकतो. गैरी मस्त लागते. केळीले अन्नाचा दर्जा भेटलाय, GI मानांकन बी भेटलाय. करी पाहिजा ह्या कच्च्या केळाची भाजी आणि कशी झाली सांगा मला कमेंटमध्ये. गैरा वेळ काढीसन माय व्हिडिओ पाहता तुम्ही, त्याच्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. माया साधी सुधी लेवा चॅनलले सबस्क्राईब बी करजा जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असले तर.